तुरीच्या पिकांवर अळींचा प्रादुर्भाव, पावसामुळे सोयाबीन पीक हाताबाहेर, वातावरण बदलीचा फटका. मागील काही दिवसापासून बदलत्या वातावरणामुळे पिकावर अळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. किडीच्या प्रादुर्भावामुळे तुरीचे पीक जाण्याची भीती बळीराजांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे खरीप नंतर आता रब्बीतही शेतकरी समोर संकटाची मालिका सुरू असल्याचे दिसून येत आहे. खरीप हंगामात सततच्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तसेच सोयाबीनला बाजारभाव नसल्यामुळे खरीप हंगामात केलेला खर्च निघण्याची आशाही माळवली आहे. आता तुरीचे पीक बहरत आले असताना काही दिवसापासून वातावरणात दररोजचे बदल होत असल्याने तुरीवर अळी प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत आला आहे. यंदाचा खरीप हंगामात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त झाला. शेतीमालाचे झालेले नुकसान व शेतमालाला कमी भाव मिळत असल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. त्यामुळे तुरीवर अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने तुरीला पिकाला फटका बसत आहे. शेतकरी सर्वत्र भागात तूर फवारणी करीत असल्याचे दिसून येत आहे. खरीप हंगामातील सोयाबीन अतिवृष्टीच्या कचाट्यात सापडले. त्यामुळे उत्पन्न घटले, शिवाय बाजारपेठेत दरही कमी मिळाला. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. आता तूर पीक बहरत असताना ढगाळ वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात किडीचा प्रादुर्भाव तुरीवर होत आहे. हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी केंद्रावर महागडी औषधी खरेदी करून फवारणी करण्याचा भुर्दंड सोसावा लागत आहे. प्रतिनिधी अजिंक्य चौधरी, महागाव.